आयुरा. आयु, अगं काय झालं, तू रडतेस का? आयुषने काळजीने विचारलं. आयु, आता बोलशील की नाही? खूप वेळ झाला आयुष तिला विचारत होता, पण ती फक्त डोळे पुसत बसली होती, बोलत नव्हती. म्हणून आयुषने थोडं रागावून विचारलं. तसं आयुराने मान हलवली, काही नाही म्हणाली. मग रडायला काय झालं? मी अजून काहीच केलं नाही तुला. तुझ्यावर जबरदस्ती केली का मी? मलाच कळत नाही तुला नेमकी कसली भीती वाटते. आयुष असा म्हणाला तशी आयुरा अजूनच रडायला लागली. ती का रडते कळत नव्हतं, पण ती सांगत नाही म्हणून त्यालाही राग येत होता. तुला नाही ना सांगायचं तर नको सांगू. मी तुझा कोणीच नाही लागत. इथे आल्यापासून बघतोय तू माझ्याशी नीट बोलत नाहीस, माझ्याशी काहीच शेअर करत नाहीस, गप्प गप्प आहेस, मी दहा दहा विचारूनही बोलत नाहीस. मी काय करू म्हणजे तुला बरं वाटेल? तू रडायची थांबशील? मी सगळे प्रयत्न केले आहेत तुला बरं वाटावं म्हणून मी तुझ्यापासून दूर झालो, तरी तुला प्रॉब्लेम आहेच. आयुष एवढं बोलतच होता तरी रडायची थांबली नव्हती. उलट तो बोलत होता तसं तिला अजून अजून रडायला येत होतं. तिला अजून रडताना बघून आयुष मात्र खूपच वैतागला. तिथून सरळ दरवाजा उघडून बाहेर आला. कदाचित आपण तिच्यापासून लांब राहिलो तर तिला बरं वाटेल म्हणून तो लिफ्टने खाली आला. एक कॉर्नरला खुर्ची बघून तिथे बसून दिलं त्याने. मोबाईलमध्ये बघत तो शांतपणे बसला. थोड्या वेळाने एक वेटर त्याला ड्रिंक विचारायला गेला, पण त्याने नको सांगितलं. आयुषला ड्रिंक करायची सवय नव्हती. त्याने वेटरला पाणी सांगितलं. वेटरने लगेचच पाणी आणून दिलं. पुन्हा ड्रिंकसाठी विचारलं. आयुषने पुन्हा नाही सांगितलं. पण त्या क्षणी मनात एक विचार येऊन गेला, एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. पण तो वेटर पुढे निघून गेला होता. त्याने पुन्हा मोबाईलमध्ये लक्ष घातलं. दोन तास झाले होते. आता आजूबाजूला ये जा वाढली होती. संध्याकाळ झाल्यामुळे हॉटेलमध्ये येणाऱ्यांची येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची आणि कपल्सची संख्या वाढली होती. आता वेटर पाच दहा मिनिटांनी त्याला पाणी आणि काही हवं का विचारत होते.
तो खाली गेल्यानंतर आयुरा थोड्या वेळाने शांत झाली. तिने मोबाईल घेऊन आपल्या आईला कॉल केला. आई, मला तुमची खूप आठवण येते म्हणत पुन्हा रडायला लागली. सुगे, अगं रडतेस काय? आमच्या जावयांना काय वाटेल? तू शांत राहा. इथे आलीस की भेट आम्हाला, आता रडू नकोस. तिला आईने समजावलं. आई, ते खाली गेले आहेत, मला खूपच एकटे एकटे वाटतं, आयुरा रडत म्हणाली. सुगी, असं रडायचं नसतं बाळा. तू तुझ्या सुखी आयुष्याची सुरुवात करायला गेली आहेस, मग असं रडून कसं चालेल? रडू नकोस, शांत हो, आईने प्रेमाने समजावलं. थोडा वेळ आईशी बोलल्यानंतर तिने फोन ठेवला. त्यानंतर तिने आपल्या दादाला फोन केला, पण लागत नव्हता. तिने दोनदा तीनदा ट्राय केला तरीही फोन लागला नाही. तेव्हा तिने पुन्हा आईला कॉल केला. आई, दादा आल्यावर मला कॉल करायला सांग. तिने आईकडे निरोप ठेवला. का गं, दादाचा फोन लागत नाही का? आईने काळजीने विचारलं. हो आई, कदाचित तो कामात असेल, तू काळजी करू नकोस. तू घरी आला की मला कॉल कर, मी बोलून घेते त्याच्याशी, आयुरा म्हणाली. तिने फोन ठेवला आणि घड्याळ बघितलं तर खूप वेळ झाला होता. अजूनही आयुषवर आला नव्हता. त्यांना आपला राग आला का? आपणच मूर्खपणा केला, त्यांच्याशी नीट बोलायला हवं होतं. कॉल करू का? तिने फोन हातात घेतला आणि पुन्हा ठेवला. येतील, आपण उगाच विचार करतो. तिने वॉशरूममध्ये जाऊन आपला चेहरा धुतला. कॉल करून स्वतःसाठी कॉफी मागवली. ती प्यायल्यावर तिला बरं वाटलं. इतका वेळ होऊनही आयुष अजूनही आला नव्हता. आता काळजी वाटू लागली होती. तिने फोन घेऊन आयुषला कॉल केला. आयुषने कॉल लगेचच उचलला. कुठे आहात तुम्ही? तिने अगदी घाबऱ्या आवाजात विचारला. बसलोय खाली, तू काळजी करू नकोस. आयुषने इतकं बोलून कॉल कट केला. त्याचा अजूनही राग गेला नव्हता. फक्त तिला पण दुखावू नये म्हणून तो थांबला होता खाली. चक्क दोन तास होऊन गेल्यावर तिने कॉल केला होता. म्हणजे तिला आपली खरंच काळजी आहे का, हा त्याला प्रश्न पडला. त्याने समोरच जाणाऱ्या वेटरला थांबवलं आणि ड्रिंक घेतलं. हातात घेऊन एक मिनिट त्याने विचार केला आणि एका झटक्यात पिऊन टाकलं. जे होईल ते होईल, I don't care.
त्याला आता कसलीच फिकीर नव्हती. इकडे आयुराला त्याच्या बोलण्यातून समजलं तो खूप रागव रागवलाय आपल्यावर. म्हणून तिने चावी घेतली, मोबाईल सोबत घेतला आणि दरवाजा बंद करून ती लिफ्टने खाली आली. आधी बाहेर बघितलं तर तिकडे कोणीच नव्हतं. आता तिथे गर्दीही झाली होती. ती पुन्हा आत आली तर तिला एका कोपऱ्यात आयुष दिसला. वेटरकडून ड्रिंक घेत होता. स्टॉप! ती तिथूनच त्याला ओरडली. आयुषने तिला नजर वर करून बघितलं. त्याला एक दोन पॅकमध्येच चढली होती, कारण याआधी कधीच त्याने घेतली नव्हती. पण त्याने घेतलेला ग्लास तोंडाला लावला. आयुराजवळ जाईपर्यंत त्याने तो घशाखाली रिता केला. आयुष, काय चालवलंय? आपण ह्यासाठी इथे आलोय? आयुरा त्याच्याकडे बघत रागात म्हणाली. तिला ड्रिंकची खूपच चीड होती. पिलेल्या माणसांपासून आधीच लांब राहायची सवय होती. इथे तर तिचा पतिदेवच पिऊन लुडकला होता. हम्म, आयु, तू का आलीस खाली? मी येतच होतो. तो एवढं बोलून लडखडतच उठला. तो धडपडला तशी आयुरा लगेच त्याच्याकडे धावली. त्याच्यापासून लांब जाणारी ती त्याच्या काळजीने त्याला पकडत होती. तिने त्याच्या हाताला पकडलं. तशा आयुषने भुवया ताठ केल्या आणि तिच्या हातून आपला हात काढून घेतला. हिला मी हात लावलेला चालत नाही, मग आता माझा हात कसा पकडते? मी माझा माझा जातोय वरती, तू हात नको लावूस, म्हणत तो तिथून दोन पावलं चालला तोच त्याचा तोल गेला. तशी आयुरा जोरात त्याच्याकडे धावली. हेल्प! ती जोरात ओरडली. तसं तिथून जाणाऱ्या वेटरनेच आयुषला पकडलं. त्याला रूमपर्यंत सोडायला मदत केली. आ आयु, मग मला कळत नाही माझं काय चुकतंय. तो एक एक शब्द जोर देऊन बोलत होता. वेटरने दरवाजापर्यंत सोडलं. तिने रिक्वेस्ट करून त्याला बेडपर्यंत सोडायला सांगितलं. वेटर चांगला होता, त्याने सोडलं आणि निघून गेला. आयुषची बडबड चालूच होती. तिने त्याला व्यवस्थित झोपवलं. त्याला जाणवत होतं ती त्याचे बूट काढत होती, त्याच्या अंगावर पांघरून घालत होती. तिला राग आला होता म्हणून ती पण बडबड करत होती.
ती त्याला नीट झोपवून जातच होती की त्याने हाताला धरून आपल्याकडे ओढलं. तिला कल्पना नसताना त्याने ओढल्याने ती जोरात त्याच्या बाजूला बसली आणि त्याच्यावर झुकली गेली. त्याच्याकडे अल्कोहोलचा वास येत होता. त्या वासाने आयुराला मळमळ होत होतं, पण त्याची पकड घट्ट होती. तो काही सोडायला तयार नव्हता. त्याने तिला अजूनच आपल्याकडे ओढून घेतला. तिचा हात स्वतःचा तोल सावरण्यासाठी त्याच्या छातीवर विसावला. त्याचा लक्ष मात्र दुसरीकडेच होता. तो काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. थोडा व्हायलेंट झाला होता. तिची ताकद त्याच्यापुढे कमी पडत होती. तो तिला घेऊनच टर्न झाला. ती त्याच्या अंगाखाली अक्षरशः चिरडली. एकतर स्वतःचं वजन त्याला सावरत नव्हतं, त्यात तिला मिठी मारत स्वतःचं तोंड तिच्या मानेत घुसळलं. एक अनामिक लहर दवडली अंगातून. विजेचा झटका बसावा तशी एक लाट तिच्या शरीरात तरंगली. त्याच्या त्या स्पर्शाने तिला करंट बसत होता. अंग शहारत होतं आणि त्याच्या वजनाने दबून जायला झालं होतं. त्याला कसं आणि कुठे थांबवायचं कळत नव्हतं. तिला तर हालताही येत नव्हतं. आयुष त्याच्या कानाजवळ ओठ नेत तिने त्याला आवाज दिला. त्याच्यापर्यंत पोचला तर पोचला, नाहीतर आज काही खरं नव्हतं. हनीमून असा साजरा होईल माहीत नव्हतं, पण त्याला तीच कारणीभूत होती. त्याला खूप दुखावलं होतं तिने. तो स्वतःला कंट्रोल करून राहिला होता, पण अल्कोहोलमुळे त्याचा ताबा सुटला होता. तिला जवळ घ्यावं, तिच्यात सामावून जावं अशी भावना त्याच्या मनात उन्मळून येत होती. तिला त्याने आपल्या मिठीत घट्ट घेतलं की तिचा श्वास गुदमरत होता. तिने त्याला आपली ताकद लावून ढकलायचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग होत नव्हता. तिने कसंबसं आपलं नाक त्याच्या खांद्याच्या इथून वर केलं आणि श्वास घेतला. तो थोडासा तिरका होत तिच्या ओठांवर ओठ ठेवून स्थिरावला. त्याचे ओठ टेकताच तिचं अंग पुन्हा शहारलं. To be continue. सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताळे. धन्यवाद. या कथेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.